आपण आज बनवणार आहोत तिळाची भाकरी आणि भोगीची पातळ भाजी. तर यासाठी मी या ठिकाणी घेतलेला आहे तीळ आणि पाण्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आजच्या दिवशी आपण बाजरीची भाकरी करत असताना त्या ठिकाणी मीठ वापरतो. इतर वेळेस देखील तुम्ही वापरलं तरी चालेल. तर या ठिकाणी मीठ टाकून ते हलवून घ्यायचं आहे आणि छान असं भाकरीचं पीठ या ठिकाणी छान असं पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. थोडं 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 करून पाणी या ठिकाणी घ्यायचं आणि बाजरीच्या म्हणजे जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं. त्या ठिकाणी आता माझं पीठ मळून वगैरे झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पीठ, म्हणजे जास्त नाही, ॲक्च्युली माझं थोडंसं जास्त झालं, तर तुम्ही यापेक्षा थोडंसं पीठ कमी घ्यायचं आणि त्या अशा पद्धतीनं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आणि हातावरती जराशी भाकरी गोल फिरवून घ्यायची आणि त्यानंतर दोन्ही हाताने किंवा तुम्हाला जमत असेल तर एका हाताने, मला दोन्ही हाताने म्हणजे एका हाताने जमते आणि दोन्ही हातानेही जमते. तर मग या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी थोडंसं तीळ याच्यावरती टाकून घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित थोडंसं थापून घ्यायचं आहे. आता होतं असं की एका हाताने भाकरी थापत असताना त्याच्यावरती बोटं खूप उठतात, तर मग काय करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परात जर का तुमची हलत असेल तर आता इथं बघू शकता म्हणजे परात हलते. तर मग मी काय केलं, त्या खाली कपडा टाकला आणि थोडंसं तीळ वगैरे स्प्रेड करून घेतलं आणि छान अशी दोन्ही हाताने फटाफट भाकरी करून घेतली. तिथे बघू शकता माझी बाजरीची भाकरी तयार आहे. तर आता हे आपण छान अशी भाजून घेऊयात. चला तर मग आता कोणाला एका हाताने भाकरी टाकायला जमतं तर कोणाला दोन हाताने. तर इथे बघू शकता मला दोन्ही हाताने येते आणि एका हाताने देखील येते. तर या ठिकाणी माझी भाकरी ही मोठी असते. तुम्ही तुमची भाकरी छोटी असेल किंवा मोठी असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर मग त्याच्यावरती तीळ वगैरे टाकून घ्यायचं, खूप छान लागतं. या दिवशी तिळाची भाकरीला चव देखील काही वेगळीच असते. या ठिकाणी बघू शकता मी या ठिकाणी तीळ वगैरे टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बाजरीची भाकरी, तिळाची भाकरी आपली या ठिकाणी आपण आता भाजून घेऊयात. आता तुम्ही तव्यात भाजून घेऊ शकता किंवा मग तुम्ही गॅसवरती देखील तुम्ही त्या ठिकाणी भाजून घेऊ शकता. आता इथे बघू शकता भाकरी अजून पचायला हवी होती, मी लगेच उलटली. तर जर अशी पचवून द्यायची आणि त्यानंतर उलटायची. इथे बघू शकता त्याला फुगा वगैरे कसं येतोय ते. कधी कधी माझी भाकरी टम दिसणं फुल फुल भाकरी फुगते. आता असं का होतं, कारण आपण जेव्हा भाकरी थापत असतो त्यावेळेस ॲक्च्युली आपण व्यवस्थित थापणं गरजेचं आहे. कमी जास्त आपल्याकडे होऊन जातं, कुठे जाड कुठे पातळ वगैरे. तर माझी भाकरी पातळ आहे, छान अशी टुमकन फुगलेली आहे. नंतर मी तुम्हाला त्याचा पापुडा देखील काढून दाखवणार आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल माझी भाकरी टुमकन फुगलेली आहे. अशा पद्धतीने मी भाकरी वगैरे करून घेतल्या आणि मी तव्यावरती देखील कधी कधी भाकरी भाजते, तर कधी मी डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजते, हे देखील मी तुम्हाला दाखवते या व्हिडिओमध्ये.
तर या आपल्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या गोष्टी म्हणजे कुकिंग रिलेटेड असतील किंवा अजून अजून बाकीच्या गोष्टी, म्हणजे माझा हा चॅनल नवीनच आहे तर मी एज्युकेशन रिलेटेड देखील या ठिकाणी व्हिडिओ पोस्ट करणार आहे, स्वामींविषयी देखील व्हिडिओ पोस्ट करणार आहे. अशा वेगवेगळ्या नॉनव्हेज व्हेज अशा खूप साऱ्या रेसिपीज या ठिकाणी मी टाकणार आहे. तर त्यासाठी तुम्ही माझ्या Housewifeshona या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की नवनवीन असे व्हिडिओज या ठिकाणी पहा. चला, आपल्या भाकरी तयार आहेत. एक छोटीशी मी भाकरी मी माझ्या मुलासाठी केली होती, ते बघू शकता किती पापड त्याला सुटलेला आहे. पापोडा म्हणते मी. इथे तीळ वगैरे तुम्हाला दिसत असतील आणि हा पापोडा आहे वरचा, म्हणजे भाकरी किती फुगली असेल हे तुम्हाला मी दाखवते, म्हणजे दाखवू शकते तुम्हाला पापोडा किती सुटला आहे त्याला. ते ॲक्च्युली कसं आहे ना, मी गरम गरमच भाकरी करत करत जेवायला वाढलं होतं आणि गरम गरम भाकरी भाजी भोगीची भाजी हे खाण्यात एक वेगळीच मजा असते. त्याच्यामुळे मला तुम्हाला सर्व भाकरी नाही दाखवता आल्या. येथे बघू शकता माझी भाकरी तिळाची कशी मी भाजलेली आहे. आणि एक गोष्ट सांगायची वाटते की मी माझ्या आईकडे जेव्हा मला म्हणजे बालपण आठवतं, माझी आई ना अशी बाजरीची भाकरी करायची चुलीवरती आणि ती कडक होण्यासाठी चुलीवरती तशी ठेवून द्यायची. कडक भाकरी आणि भोगीची भाजी खूप खूप छान लागते. जर का तुम्ही गावी असाल तर नक्की तुम्ही हे ट्राय करा, चुलीवरची भाकरी कडक खूप छान लागते. तर या ठिकाणी बघू शकता आता आपल्याला पातळ भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी वांगं, त्याच्यानंतर शेंग घेतलेली आहे, त्यानंतर शेंगदाणे, वाटाणे, पावटा, वांगं हे सगळं त्या ठिकाणी मिश्रण घेतलेलं आहे भाजींचं. आणि हे सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्यात मी, त्याचप्रमाणे शेंगदाणे देखील आहेत त्याच्यामध्ये. तर आता मी ही भाजी काळ्या तव्यात बनवणार आहे. तुम्ही हवं असेल तर कढईमध्ये बनवू शकता, पण मी आता सुकी भाजी कढईमध्ये बनवलेली होती तर म्हटलं चला आज आपण काळ्या तव्यात ही भाजी बनवूया. त्यासाठी या ठिकाणी बघा मी तीळ भाजून घेणार आहे. आता भोगीची भाजीमध्ये ना शेंगदाण्याचं कूट नाही टाकायचं, त्यांना चव एवढी छान लागत नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, पांढरे तीळ असतात ते चांगले भाजून घ्यायचे आणि ते बारीक करायचे. सुकी भाजीबरोबरच पातळ भाजीतही तिळाचा वापर करायचा. अशा पद्धतीने मी हे सगळं तीळ वगैरे भाजून घेतलेलं आहे. सुक्या भाजीचा देखील मी व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तुम्ही ते जाऊन बघू शकता. इथे बघू शकता मी पांढरे तीळ छान असं भाजून घेते. हे तीळ माझं घरचं आहे, म्हणजे माझ्या नंदेने मला हे दिलेलं आहे. तर या ठिकाणी मी व्यवस्थित नीट करून वगैरे घेतले आणि हे चांगलं भाजून घेतलं आहे. तर हे मी काढून घेते आणि छान असं त्याचं बारीक मिश्रण त्या ठिकाणी मी करून घेते मिक्सरमध्ये घालून.
तर तुम्हाला कोणत्या गोष्टींविषयी व्हिडिओ पाहिजे असतील, काही इन्क्वायरी असतील तर नक्की तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. तर या ठिकाणी आता पातळ भाजी आहे, तर मी 1.5 चमचे या ठिकाणी तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये आपण जिरा, कढीपत्ता जे काय टाकणार आहे तर ते व्यवस्थित तडतडलं पाहिजे. व्यवस्थित त्या ठिकाणी त्याचा सगळा सुगंध त्या तेलामध्ये उतरला पाहिजे. त्याच्यासाठी तेल चांगलं कडक तापून द्यायचं आणि मग त्याच्यानंतर मी या ठिकाणी कढीपत्ता वगैरे टाकून घेणार आहे. तिथे बघू शकता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि हा कढीपत्ता त्या ठिकाणी टाकलेला आहे आणि तो कसा तडतडतोय हे देखील तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी जिरं या ठिकाणी टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर मोहरी वगैरे टाकू शकता तुम्ही, मी फक्त इथे जिरंच यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हे तेल, त्यानंतर कढीपत्ता आणि जिरं या ठिकाणी टाकून घेतलं आहे. आता यानंतर माझा सिक्रेट मसाला, जो की मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तर हा सिक्रेट मसाला या ठिकाणी टाकून घ्यायचा. याने भाजी खूप छान लागते चवीला वगैरे, आणि दिसताना पण ही भाजी खूप छान दिसते काळ्या तव्यातली. खायला तर अप्रतिम लागते बाजरीची भाकरी. काळ्या तव्यामध्ये तुम्ही कोणतीही भाजी करा, स्पेशली सुका बोंबील आणि बटाटा खूप छान, वांग्याची भाजी असेल खूप छान लागतं. शेंगदाण्याची आमटी नक्की ट्राय करून बघा एकदा काळ्या तव्यातली भाजी. त्या ठिकाणी मी लाल तिखट, हळद, धना पावडर, त्याचप्रमाणे गरम मसाला या ठिकाणी टाकून घेऊन तो तेलात अतिशय छान परतून घ्यायचा आहे. लगेच तुम्ही भाज्या त्यामध्ये ॲड नाहीत करायच्या. हा मसाला जो आहे तो व्यवस्थित तुम्ही चांगला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि त्यानंतर तुम्ही या ठिकाणी आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्यात. आता काही जण काय करतात, कुकरमध्ये भाजी शिजवून घेतात. कुकरमधली पण भाजी छान लागते, पटकन होते, पण ही जी आपण बॉईल करून घेतो ना, भाजी शिजवून घेतो ना, त्याच्यामुळे ती पूर्ण त्याचा रस जो असतो ना भाजीचा, तो त्या भाजीमध्ये उतरला जातो आणि त्याच्यामुळे ती भाजी अजूनच खायला छान लागते. इथे बघू शकता मी भाजी परतून घेते आणि ही भाजी देखील तुम्ही व्यवस्थित छान परतून घ्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाणी यूज करायचे, जे की मी सुकी भाजी जी बनवली त्याच्यामध्ये ते पाणी उरलं होतं ते पाणी मी या ठिकाणी वापरणार आहे. ज्यांनी कोणी सुकी भाजीचा भोगीच्या भाजीचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो जाऊन पहा. आणि ह्या ठिकाणी मी हे आपल्या भोगीच्या भाजीचं जे पाणी शिल्लक होतं तेच या ठिकाणी मी टाकणार आहे, कारण ह्याच्यामध्ये कसं आहे ना, भाजी शिजवून घेतलं ते आपण, त्याच्यामुळं पूर्ण भाजीचा जो काही जिन्नस आहे ते पूर्ण याच्यामध्ये उतरलेलं आहे. तर हे टाकून न देता तुम्ही पातळ भाजीसाठी यूज करू शकता. तर तुम्हाला हवं त्या प्रमाणात तुम्ही पाणी ओता, तुम्हाला पातळ पाहिजे, घट्ट पाहिजे त्या प्रमाणामध्ये. इथे बघू शकता भाजीला कलर कसा आलेला आहे. तर वरून वगैरे मीठ वगैरे टाकायला विसरू नका.
कारण मी विसरले होते मीठ टाकायला. मी नंतर लक्षात आल्यानंतर हे मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी माझा तवा जरासा वाकडा बसलेला आहे असं मला वाटतंय, तर मी तो व्यवस्थित सरळ करून घेतला. आता पाणी ओतून घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, पण त्याच्या अगोदर चांगली उकळ येऊन द्यायची आणि नंतर झाकण ठेवायचं. झाकण ठेवत असताना आपला जो काही चमचा आहे तो त्याच्यामध्ये ठेवायचा, जेणेकरून आपली भाजी ओतून जाऊन आपली शेगडी खराब होणार नाही. त्या ठिकाणी बघू शकता मी पाणी वगैरे ओतून ठेवले. त्यानंतर जो आपण तिळाचा कूट वगैरे ठेवला होता करून, तो या ठिकाणी लगेच यूज नाही करायचा. म्हणजे माझ्या आजी मला सांगायची की आपण जेव्हा भाजी शिजवतो त्याला उकळ फुटली की लगेचच कूट नाही टाकायचा. भाजी शिजत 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 आली ना की त्याच्यानंतर त्यात तो कूट टाकून घ्यायचा, जेणेकरून आपली जी भाजी असते ती पांढरी दिसणार नाही. त्याच्यामुळे मी कधीही भाजीला उकळ आली की लगेचच मी त्या ठिकाणी शेंगदाण्याचा कूट नाही यूज करत. तर अशा पद्धतीने ही आपली भाजी मी शिजण्यासाठी ठेवते. आता याच्या इथे बघू शकता मी चमचा वगैरे ठेवून घेतलेला आहे. आता याच्याचे झाकण ठेवायचे. झाकण ठेवून द्या आणि मीडियम फ्लेमवरती किंवा एकदम जास्त बारीक पण नाही, मीडियम फ्लेमवरती गॅस ठेवा आणि त्या ठिकाणी भाजी शिजवून घ्या. भाजी शिजत शिजत आली की त्या ठिकाणी तुम्ही तिळाचा कूट इथे वापरू शकता. या ठिकाणी बघू शकता त्याला उकळ किती छान सुटले. आपलं पाणी आपण किती प्रमाणात वापरलं होतं, ते भाजी वगैरे आटूशी किती प्रमाणात आलेली आहे हे देखील तुम्ही बघू शकता. आणि याचा कलर तुम्हाला मी चवून दाखवलेला आहे ही भाजी. तर या ठिकाणी तुम्ही हा कूट या ठिकाणी यूज करायचा आहे. हा कूट वगैरे टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला जर काही recipe आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तिळाचा कूट टाकून झाला तर लगेचच गॅस बंद नाही करायचा, अजून एकदा एकदम बारीक गॅसवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि छान अशी भाजीला उकळ या ठिकाणी चांगली उकळ येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर 5 मिनटं तरी झाकण ठेवायचं बारीक गॅसवरती. तर अशा पद्धतीने आपली भोगीची पातळ भाजी तयार आहे. या ठिकाणी बघू शकता त्याचा कलर वगैरे कसा आलेला आहे. खूप छान लागते ही भाजी. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर म्हणजे तिळाच्या भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा ह्याच्याबरोबर मसाले भात असतो किंवा व्हाईट राईस असतो त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. लवकरच मी मसाले भाताचे देखील या ठिकाणी व्हिडिओ शेअर करणार आहे, तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा तवा. हा तवा म्हणजे मला लहानपणापासून सवय आहे, म्हणजे माझ्या आई पण करायची. हा जो काळा तवा आहे त्याला ही भाजी वगैरे थोडीशी राहिली जाते त्याचा मसाला, तर तो आम्ही काय करायचो ना, जेवायच्या टायमिंगला भाकरीचा तुकडा घ्यायचो आणि ते व्यवस्थित असे पुसून वगैरे घ्यायचं, जेणेकरून आपली भाजीचं जे काय आहे ते नाश नाही होणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ना हे खूप छान लागतं. तुम्ही म्हणाल काहीतरीच, पण एकदा ट्राय करून बघा, तुमची इच्छा असेल तर खूप छान लागतं हे. तर माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे आभार आणि नक्कीच माझ्या व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केला असेल अशी मी आशा बाळगते. चला तर मग पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तिथे बघू शकता माझी भोगीची सुकी भाजी. तर अशा पद्धतीने मी पातळ भाजी, सुकी भाजी, मसाले भात आणि तिळाची भाकरी ही या भोगी दिवशी बनवलेली आहे. तर नक्की जाऊन व्हिडिओ पाहू शकता. Thank you.